पाण्याचा प्रॉब्लेम आमचा संपलाय, लाईटचाही प्रॉब्लेम संपलाय आणि रस्ते वगैरे सगळे व्यवस्थित आहेत.
त्यामुळं आमच्या भागाचा विकास ही फक्त भाजपाने केलेला आहे.
अभी कचरा लोग डालते, इधर रोड पे डालते सब जन, नहीं क्या? बहुत समस्या है ऐसे ना.
जैन समाजासाठी पण भरपूर काम केलेले आहे.
काय सांगाल, या भागामध्ये मागच्या 10 वर्षात, 5 वर्षात काय समस्या होत्या? कारण आपण जर बघितलं तर 3 वर्ष या भागामध्ये भाजपचीच सत्ता आहे आणि आत्तासुद्धा बरेच उमेदवार आहेत, तर मात्र या भागातले जे काही हे आहेत, मतदार आहेत, त्यांच्याकडून भाजपचं नाव सांगितलं जात आहे. खरंच कामं झालेली आहेत का आणि आगामी काळामध्ये काय काय अपेक्षित आहे?
नमस्कार, मी पूजा शिवाजी कांदे, टिळेकर नगर या भागात राहते. मी गेल्या 15 वर्षापासून टिळेकर नगर भागात राहते. अण्णा योगेश अण्णा, जे विधान परिषदेचे आमदार योगेश अण्णा टिळेकर आहेत, त्यांची आई अगोदर नगरसेविका झाल्या. तेव्हापासून ह्या भागामध्ये टिळेकर नगरमध्ये एक रस्ता पाऊलवाटसुद्धा चालायला नव्हती. तर त्या ठिकाणी आज अण्णांनी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केल्यात, लाईटची कामं असतील, रोडचे रस्ते असतील, लाईटीची कामं, पोलसुद्धा अण्णांनीच उभा केलेले आहेत. नानींच्या जे कोणी नगरसेवक आहेत, आमचे वृषालीताई कामठी आहेत, आधी वीरसेन बापू जगताप होते, आत्ताचे जे स्टँडिंग उमेदवार आहेत ते सुद्धा खूप चांगले नेतृत्व करतात किंवा कामं करतात आणि हे सगळं अण्णांच्या नेतृत्वाखाली कामं झालेली आहेत. त्यामुळं आमच्या भागाचा विकास ही फक्त भाजपाने केलेला आहे. आणि विशेष म्हणजे अण्णांनी स्वतःच्या पदर खर्च करून सुद्धा इथं निधी उपलब्ध करून स्वतःच्या आमदार निधीतून रस्ते, मंदिर असतील, मंडळ असतील, तरुण मुलं असतील, सगळ्या ह्याच्यात कामं फक्त योगेश अण्णांनी किंवा टिळेकर फॅमिलीने केलेली आहेत.
माझं नाव माया नितीन जाधव आहे. मी तर 10 वर्षापासून राहते आणि मी तर ज्यावेळेस राहायला आले त्यावेळेस रोड वगैरे काही नव्हतं एवढं व्यवस्थित. पण नंतर अण्णांनी रोडचं काम केलं, नवीन डीपीचं म्हणजे काम सुरू केलं आणि आम्हाला जवळपास 2 वर्ष घाण पाणी येत होतं. अण्णाला आम्ही कंप्लेंट केलं त्यावेळेस अण्णांनी प्रयत्न केला ते करायचा, पण एक 8 दिवसामध्ये अण्णांनी खूप छान काम केलेलं आहे. पाण्याचा प्रॉब्लेम आमचा संपला आहे, लाईटचाही प्रॉब्लेम संपला आहे आणि रस्ते वगैरे सगळे व्यवस्थित आहेत आणि खूप छान अण्णा काम करतात आणि आमचा अण्णाला सपोर्ट असेल. आम्ही अण्णाला कधी एकटं पडू देणार नाही, अण्णाच्या सोबतच राहू.
अजून या भागात काय काय समस्या आहेत, का निवडून देणार आहात तुम्ही?
समस्या तर तसं भरपूर समस्या आहेत आणखी लोकांच्या. काय इथं कुठं आता एखादा पाहुणा रावळा कोणी आला तर त्याला लघवी करायला आहे का कुठं जागा? आहे का कुठं जागा? पेशाब आ गई उसको तो जगह है क्या किधर? वो समस्या है. अभी कचरा लोग डालते, इधर रोड पे डालते सब जन, नहीं क्या? बहुत समस्या है ऐसे ना. तो उन्होंने किया है काम भरपूर, तो अभी भी हाँ हे पण व्हायला पाहिजे.
अण्णांनी आमच्यासाठी रोड, लाईट, पाणी, ड्रेनेज सगळं सोयी केलेले आहे.
इथं 20 वर्षापासून राहतो. पहिले इथं पाणी नव्हतं, आम्हाला लांबून पाणी आणायला लागायचं. मग नळ आले, मग नंतर घरामध्ये कनेक्शन आले. आता आम्हाला पाण्याची, रस्त्यांचं काय प्रॉब्लेम नाही. बाहेर जरी पडलं तरी सगळे रस्ते व्यवस्थितच आहे.
काय कामं झाली आहेत मागच्या 5 वर्षामध्ये या भागामध्ये?
योगेश अण्णा टिळेकर आम्ही जेव्हा इथं राहायला आलो तेव्हापासून आतापर्यंत इतके कामं झालेत, भयंकर कामं झाली. मागच्या रोड शांतीनगरच्या पुढच्या रोड, काना उचलच्या प्रश्न, पाण्याची समस्या, जे लोकांना त्रास होत होता तो सगळं योगेश अण्णा टिळेकरांनी व्यवस्थितपणे लोकांना पाठिंबा देऊन काम केलेलं आहे. जैन समाजासाठी पण भरपूर काम केलेले आहे. अर्ध्या रात्री जर त्यांना फोन केलं की आम्हाला असं अण्णा काम आहे, तर अण्णा 5 मिनिटात कुठे बी असेल तर आम्हाला ताबडतोब कॉन्टॅक्ट करून आमचं काम करून घेतात.
आता जेव्हा तुम्ही मतदान करणार आहात तेव्हा तुम्हाला काय हवं या भागामध्ये, काय समस्या आहे?
या भागात काय नाही, जे ट्रॅफिकची समस्या आहे ते आमच्या अण्णाशी बोलणं झाले आणि ते पूर्ण करतील एवढी आम्हाला त्यांच्यावर खात्री आहे.